आता घरच्या घरी बनवा कॅफेसारखी कोल्ड कॉफी, तेही फक्त दहा मिनिटात. हाय, मी प्राची संखे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Queen of the House. चला तर रेसिपी चालू करूया. सर्वप्रथम आपण कॉफी सिरप बनवून घेणार आहोत. यासाठी मी एका पॅनमध्ये दोन चमचे साखर आणि एक चमचा कॉफी घेऊन त्यात अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हे साखर वितळेपर्यंत उकळून घ्यायचं आहे. हा कोल्ड कॉफीचा बेस आहे. हा सिरप तुम्ही स्टोअर सुद्धा करू शकता. या वाढत्या गरमीत तुम्हाला जेव्हा पण कोल्ड कॉफी पिण्याचं मन झालं तर हा बेस तुम्ही काढून त्याची कोल्ड कॉफी बनवू शकता. इथे मी कॉफी ग्लास घेतला आहे. आता ह्याला चॉकलेट सिरपने मी डेकोरेशन करून घेणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा चॉकलेट सिरप यूज करू शकता. जर तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चॉकलेटमध्ये गरम दूध टाकून त्याचं सिरप बनवू शकता. हा ग्लास आपण दहा मिनिटांसाठी सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवूयात. तोपर्यंत कॉफी बनवून घेऊ. इथे मी मोठं वालं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यात एक ग्लास दूध टाकून घेते. आता यात एक चमचा एवढा चॉकलेट सिरप टाकला आहे. आता दोन ते तीन आईस क्यूब टाकून घेऊयात. इथे मी दोन चमचे एवढे मिल्क पावडर टाकून घेते. मिल्क पावडर टाकल्यामुळे आपल्या कोल्ड कॉफीचा टेस्ट सेम कॅफेच्या कॉफीसारखं लागणार आहे. आता आपण बनवलेलं कॉफी सिरप यात टाकून घेऊयात. कॉफी सिरप आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि मगच वापरायचा आहे. इथे मी एक चमचा साखर टाकते. हे सर्व इन्ग्रेडियंट्स मी एक मिनिट स्लो तर दोन मिनिटं फास्टवर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले आहे आणि इथे आपली कोल्ड कॉफी रेडी आहे. वरतून थोडं चॉकलेट सिरप टाकून घेऊयात. आता तुम्हाला कोल्ड कॉफी पिण्यासाठी कॅफेत जायची गरज नाही, कारण की ही एवढी यमी कॉफी झाली आहे, एखाद्या कॅफेला सुद्धा मागे टाकेल. या उन्हाळ्यात नक्की करून पहा आणि एकदा केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा करणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.